सुटला पस्तीस सुटला या मैदानातला आणि पस्तीस मध्ये लढत चालू झाली. चार गाड्या पळतायत आणि चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र?
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पस्तीस चा निकाल, पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी हनुमंत भैया इंदलकर हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर माळेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या बुटा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळवा छत्तीस वळवा छत्तीस मध्ये एकला भरणा जोगेश्वर प्रसन्न विश्वजीत देशमुख मिलिटरी, दोनला संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न विजोरी महेश झंजे यांचा शंकर, तीन वरती वस्ताद माणिक बापू वाघमोडे.